बीडमध्ये सक्रिय असलेल्या वाल्मिक कराडच्या बी टीम मधली पाच नावं स्पष्ट आहेत. आरोपीला सोडवायला गेलेला एक, ती गाडी घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे दोन, शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार ज्यांना आरोपींचा फोन आलेला हे तीन आणि सुदर्शन घुलेला फोन पे वरून पैसे ट्रान्सफर करणारे डॉक्टर वायबसे हे चार आणि वाल्मिक कराडला सरेंडर करण्यासाठी गाडीतून घेऊन आलेले शिवलिंग मोराळे हे पाचवे. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर हे दहा पंधरा दिवस गायब होते आणि हीच कराडची आणि santosh deshmukh यांच्या हत्येतील बी टीम आहे असा गंभीर आरोप आता santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केले. त्यामुळे santosh deshmukh यांच्या हत्येतील ही बी टीम अजूनही मोकाट फिरते का? बाहेर राहून तुरुंगात असणाऱ्या आरोपींना ही बी टीम मदत करते का? असे प्रश्न आता धनंजय देशमुख यांच्या खळबळजनक गौप्यस्फोटानंतर उपस्थित होत आहेत. धनंजय देशमुख यांनी केलेले आरोप काय आहेत आणि ही बी टीम प्रकरण नेमकं काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींची बी टीम बीडमध्ये अजूनही सक्रिय असल्याचा गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी केला. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा बंधू धनंजय देशमुख यांच्याकडून सातत्यानं पाठपुरावा केला जातोय. त्यांनी नुकताच बीड पोलिसांवरही एक गंभीर आरोप केला. बीड पोलिसांकडून santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्यांना अद्याप ताब्यात घेण्यात आलेले नाही, पोलिसांकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप गुरुवारी बीडमध्ये प्रसार माध्यमांशी बोलताना धनंजय देशमुख यांनी केला. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह त्याच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. walmik karad या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असून इतरांनी santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या केल्याचा आरोप आहे. या सर्वांना पोलिसांनी अटक केली असली तरी त्यांची बी टीम अजूनही ऍक्टिव्ह असल्याचं धनंजय देशमुख यांचं म्हणणं आहे. या बी टीमने विष्णू चाटे, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे यांच्यासह अन्य आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली. त्यांनी आरोपींना गाडी आणि पैसे पुरवले, तसंच इतर मदतही केली. मात्र बीड पोलिसांकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही असं आता बोललं जात आहे. यापूर्वी बीड पोलीस आणि सीआयडीनं walmik karad आणि त्याच्या सहकाऱ्यांना पळून जाण्यास मदत करणाऱ्या लोकांची चौकशी केली. मात्र santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध आढळून आलेला नाही असं सीआयडीचं म्हणणं आहे. धनंजय देशमुख यांनी यापूर्वी सीआयडीकडे अर्ज केला होता. त्यामध्ये ज्या लोकांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे यांना पळून जाण्यासाठी मदत केली त्याचे पुरावे धनंजय देशमुख यांनी पोलिसांना दिले होते. त्यानंतरही आरोपींना सहकार्य करणारे इतक्या मोठ्या प्रमाणात बाहेर असतील तर ही गंभीर गोष्ट आहे अशी चर्चा आता सर्वत्र सुरू झाली आहे. या सगळ्यात आरोपींना पोलिसांकडून मदत केली जात असल्याचंही आता बोललं जात आहे. धनंजय देशमुख यांनी काही दिवसांपूर्वी बीड पोलिसांवर आणखी एक गंभीर आरोप केला होता. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आरोपींना पळून जाण्यासाठी पोलिसांनी मदत केली असावी असा संशय त्यांनी व्यक्त केलेला. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आरोपी स्कॉर्पिओ कारने धाराशिव जिल्ह्यातील वाशी या ठिकाणी पोहोचले. याबाबतचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलेलं. वाशी येथील पारा चौकात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे आणि त्याचे साथीदार स्कॉर्पिओ गाडी सोडून पळत जाताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत होतं.
यावेळी पोलिसांची गाडी आरोपींचा पाठलाग करत होती. पोलीस त्यांच्यापासून हाकेच्या अंतरावर होते, तरीही आरोपी पोलिसांच्या हाती का लागले नाहीत असा सवाल उपस्थित केला जात होता. त्यावेळी पोलीस जवळपासच आहेत ही टीप आरोपींना कुणी दिली होती, तो व्यक्ती पोलीस अधिकारी होता का, असा सवाल धनंजय देशमुख यांनी उपस्थित केला होता. या सर्व प्रकरणात santosh deshmukh हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपी सुदर्शन घुले याला चौदा जानेवारी म्हणजेच शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली. ही पोलीस कोठडी संपल्यानंतर घुलेला न्यायालयात हजर करण्यात आलं. सुदर्शन घुले हा santosh deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी आहे. पोलीस कोठडीत पोलिसांनी त्याच्या आवाजाचे व्हॉइस सॅम्पल घेतलेत. ते तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात येणार असून आता घुलेला दोन कोटींच्या खंडणी प्रकरणी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. घुलेला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये हलवण्यात आलंय. जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये आरोपींचे वकील अनंत तिडके आणि सरकारी वकील जे बी शिंदे यांनी युक्तिवाद केला आणि यानंतर घुलेला न्यायालयाकडून ही चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान बी टीम बाबत धनंजय देशमुख यांनी केलेल्या आरोपांना अंजली दमानिया यांनी देखील दुजोरा दिल्याचं पाहायला मिळतंय. बी टीम कोण चालवतंय याची उत्तरं धनंजय मुंडे यांनी दिली पाहिजेत, कारण अजूनही बी टीमचे लोक कार्यरत आहेत. संजय केदार, बालाजी तांदळे हे कुणाच्या मार्गदर्शनाखाली काम करतायत हे पुढे आलं पाहिजे. या लोकांची पहिल्या इतकीच दहशत सुरू आहे, पहिल्यासारखंच त्यांचं काम सुरू आहे. या लोकांना आत टाकलं तरच तपासाला योग्य दिशा मिळेल. अजित पवारांना सांगून आणि पुरावे देऊन मी थकले, आता मी एसपींना विनंती करून कारवाई करण्याची मागणी करणार आहे असं दमानिया यांनी म्हटलंय. पण तुम्हाला काय वाटतं, धनंजय देशमुख यांनी केलेल्या आरोपांनुसार खरंच कराडची बी टीम ऍक्टिव्ह असेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.